अजून एक उदाहरण तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याकडं सगळ्यात ओपेक एरिया, नॉन ट्रान्सपरन्सी आहे ती टोल नावाच्या विषयात. 2016ची गोष्ट आहे. 2016मध्ये सगळ्यात पहिला toll road Mumbai Pune expressway. त्या मुंबई पुणे एक्सप्रेसवर 2016मध्ये, दादू एक ते पण आहे, 2016मध्ये दरड कोसळली. दरड कोसळल्यावर तो एक्सप्रेसवे बंद पडला, हे ट्रॅफिक जाम. संध्याकाळी ABP माझावर चर्चासत्र, तिथं मी प्रश्न विचारला, मला बोलवलं होतं चर्चासत्रात, म्हणलं जबाबदारी कोणाची आहे मेंटेन करायची ते सांगा. पलीकडनं दोन राजकीय मंडळी होती, ती म्हणली कॉन्ट्रॅक्ट पाहायला पाहिजे. म्हणलं तुम्ही पण पाहिलं नाही का अजून, कसं दिसतं ते, आम्हाला कधी बघायला मिळायचं. परत आलो, नेटवर पाहिलं, कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट काय नव्हतं, पण एक 2013 सालचं DOPTचं सर्क्युलर आहे, त्यात त्याने असं सांगितलंय की सगळी टोल कॉन्ट्रॅक्ट्स आणि प्रत्येक महिन्याला टोल किती वाहनं धावली हे सगळं वेबसाईटवर पब्लिश करायला सांगितलंय. दुसऱ्या दिवशी मी मुख्य माहिती आयुक्त रत्नाकर गायकवाडांना एक पत्र दिलं, माहित साधं सेक्शन 18ची कंप्लेंट परत एकदा, की हे DOPTचं सर्क्युलर MSRDC PWD दोघंही इम्प्लिमेंट करत नाहीत, टोल कॉन्ट्रॅक्ट वेबसाईटवर नाहीत, टोल किती जमा झाला, किती वाहनं धावली, कुठलीच माहिती वेबसाईटवर नाही. माहिती आयुक्त रत्नाकर गायकवाडांचं काय होतं मला माहित नाही, कदाचित त्यांचं माझ्यावर का प्रेम असेल, मी त्यांचा माझा तसा फारसा कधी संबंधही नव्हता, पण मी त्यांना SMS पाठवला एक, साहेब तुम्हाला एक ईमेलनी सेक्शन 18ची कंप्लेंट केली, जरा प्लीज बघून घ्या. 11 वाजता माझी मेल गेली, दुपारी 3 वाजता त्यांनी डायरेक्ट ऑर्डर्सच काढल्या, सुनावणी फिनावणी काही नाही, ऑर्डर्स काढल्या. चीफ सेक्रेटरी महाराष्ट्र राज्य, additional chief secretary PWD, additional managing director MSRDC, की DOPTचं सर्क्युलर इम्प्लिमेंट करा 1 महिन्याच्या आत. काही झालं नाही 1 महिन्याच्या आत. मी त्यांना परत म्हटलं बघा साहेब सर्क्युलर सोडा, तुमचं पण ऐक झालेत. मग अर्थातच इगो असतो, त्यांनी लगेच हिअरिंग लावलं, Chief secretary to be present personally. मोठा अवमान असतो चीफ सेक्रेटरीला पर्सनली जाणं म्हणजे, आणि तेही माजी चीफ सेक्रेटरी पुढे. मग मात्र चमत्कार घडला, 2 दिवसात MSRDC PWDनी 10,000 पानं वेबसाईटवर अपलोड केली. 10,000 सगळी टोल कॉन्ट्रॅक्ट टाकून दिली वेबसाईटवर. मुंबई पुणे एक्सप्रेसचं कॉन्ट्रॅक्ट तर 980 पानांचं होतं, ते वाचल्यावर तर अनेक झोल बाहेर आले त्यातनं. 1 लाख झाडं लावायला सांगितली होती मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर, 1 लाख. पाहिली का हो कोणी? ती सदाफुलीची रोपटी नाही बरं का, झाडं नाहीच, कारण कोण पाहते कॉन्ट्रॅक्ट म्हणले. पब्लिश झालं. हिअरिंगला गेलो मी, सांगितलं साहेबांना, म्हणले बघा हे फक्त यांनी टोल कॉन्ट्रॅक्ट 2 दिवसापूर्वी टाकलेत, फिगर जाहीर करत नाहीत किती वाहनं धावली.
त्यांनी सांगितलं फिगर जाहीर करा म्हणले दर महिन्याला, आणि याच्या पुढे म्हणले दर महिन्याला करायचं, परत ऑर्डर काढायला लावायची नाही. आणि मग ऑगस्ट 2016 पासून प्रत्येक महिन्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या टोल नाक्यांची माहिती वेबसाईटवर यायला लागली. आत्ता सुद्धा तुम्हाला MSRDCच्या वेबसाईटवर जा, माहिती बघायला मिळेल. RTI सेक्शनमध्ये गेलात तर. एक सहज तुम्हाला एक उदाहरणादाखल समोर दाखवलंय की कशी माहिती डिक्लेअर होते. त्याच्यामध्ये टू व्हीलर सॉरी फोर व्हीलर किती, कार किती धावल्या, बसेस किती धावल्या, LCB किती, MCB किती, मल्टी ॲक्सेल किती, सगळ्यांची दिली आहेत, प्रत्येक टोल नाक्याची, प्लस किती टोल गोळा झाला, सगळी माहिती दिली त्यांनी. आणि ही दर महिन्याला पब्लिश होते. आणि याच्यात सुद्धा इतकी लबाडी आहे हो, मी आता ते आता मी आणलं नाही पण तेही तुम्हाला सांगतो लबाडी अजून कशी करतायत. एक कॉलम आहे नॉन टोलेबल ट्रॅफिक किती गेला, नॉन टोलेबल. ही नॉन टोलेबल काय भानगड आहे? तर म्हणजे एक्झाम्ट आणि व्हायोलेशन्स. व्हायोलेशन्स म्हणजे टोल चुकवून गेलेली वाहनं एक्सप्रेस वेवर. प्रयत्न करून बघा एकदा, ते एवढं मोठं दांडुकं मध्ये असतं, टोल चुकवून जाणार कसा? एक्झाम कॅटेगरी मला मान्य आहे, मंत्री संत्री काय आमदार खासदार पोलीस अग्निशमन दल वगैरे यांना सुटका आहे. किती वाहनं जायची ती तरी एक्सप्रेसवेवरनं किती वाहनं जातील जाऊन जाऊन? अहो दररोज 10,000 वाहनं टोल न देता जातात असं तो कॉन्ट्रॅक्टर आजही दाखवतोय. 10,000 वाहनं VIPची रोज, म्हणजे तेवढंच काम आहे का जायचं यायचं जायचं यायचं जायचं यायचं एक्सप्रेसवेवर? म्हणजे व्हायोलेशन म्हणतो तो टोलमध्ये, याचा अर्थ तेवढा ब्लॅक मनी जनरेट करतो. हायकोर्टाचा 2017 पासून, अर्थातच अजूनही ती केस सुरूच आहे. अभय ओकांचं जेव्हा खंडपीठ होतं तेव्हा अभय ओकांनी आदेश दिले होते कॅगला की याची आकडेवारीची सगळी वस्तुस्थिती तपासा आणि रिपोर्ट करा. त्यांची बदली झाली, नवीन बोर्ड आलं आणि कॅग सारख्या संस्थेने हायकोर्टाला बिनधास्त लिहून टाकलं, आमच्याकडे वेळ नाही म्हणले हे असलं काहीतरी करायला. हायकोर्टाला असं जुमानत नाही अशी कॅग सारखी संस्था सुद्धा आहे. कारण का, त्यांना माहिती आपलं काहीच होत नाही. त्यामुळे हे टोलमध्ये प्रचंड झोल आहेत. वेबसाईटवरची आकडेवारी बघा, त्याच्यात जे जे तुम्हाला झोल दिसतील त्याच्यावर क्वेश्चनिंग करायला सुरुवात करायला लागेल आम्हाला. त्यामुळे हे एक प्रकरण तुम्हाला दाखवलं. अजून एक प्रकरण मला तुम्हाला दाखवायचं, एक युनायटेड इंडिया इन्शुरन्स आहे बघा. काय झालं ती घटना पण सांगतो. माझा एक मित्र वकील आहे, तो मोटर व्हेकल ट्रिब्युनलमध्ये काम करतो. म्हणजे ऍक्सिडेंट झाला एखादा, तर एखाद्याला काही अपघात झाली, मेला माणूस, थर्ड पार्टी इन्शुरन्स काढायलाच लागतो. तर हे मोटर व्हेकल ट्रिब्युनल तर त्यांनी मला असं सांगितलं की म्हणले मोटर व्हेकल ट्रिब्युनल असा दृष्टिकोन घेतं की समजा तो व्हेकलमध्ये फिटनेस नसेल, त्या व्हेकलचा ड्रायव्हरकडे लायसन्स नसेल, अपघात झाला तरी म्हणले थर्ड पार्टीला पैसे मिळालेच पाहिजेत. आणि मग मोटर व्हेकल की इन्शुरन्स कंपनीने पैसे द्यावेत अपघातग्रस्ताला आणि त्या ड्रायव्हर किंवा मालकाकडनं ते वसूल करावेत, कारण चूक त्याची होती.
तो मला म्हणला, इन्शुरन्स कंपन्या पैसे तर देतात अपघातग्रस्ताला, पण वसुली करत नाहीत. मला म्हणलं तुम्ही RTI लावा. मी लावला चारही सरकारी, United India Insurance, New India Insurance, Oriental India Insurance, या चौघांनाही लावला. त्यातले दोघांनी सांगितलं अशी माहितीच नाही आमच्याकडे. एक म्हणले आमचे 40 ऑफिस आहेत, प्रत्येक ठिकाणी अर्ज करून माहिती मागा. फक्त युनायटेडवाल्यांनी दिली बुवा. ती जर बघितली तुम्हाला आता किती दिसेल त्यात मला माहीत नाही, त्या त्या आकडेवारीवर असं दिसतंय, मला वाटतं काहीतरी 15, 16, 16, 17, 17, 18ची 4-3 वर्षाची आकडेवारी येते. असं दिसतंय की 3 वर्षात मिळून त्यांनी 111 कोटी रुपये वाटले अपघातग्रस्तांना ह्या पर्टिक्युलर निर्णयापोटी. मिळवले किती परत, वसुली किती झाली? 7 कोटी. उरलेले 104 कोटी कोण देणार? सोपा उपाय आहे, कोण देणार काय? आपण. मोटर व्हेकल इन्शुरन्स सगळ्यांचा आहे, काढावाच लागतो. 2-2 रुपये वाढवले अख्ख्या देशातल्या प्रत्येक इन्शुरन्सकडे की झाले की 107 कोटी, त्याला काय वेळ लागतोय म्हणले. म्हणजे परत एकदा आपल्यावरच अन्याय. कुणीतरी चूक करतं, सरकारी खाते वसुली करत नाहीत आणि अन्याय आपण सहन करतो. ही कुठे उघडकीला आणणं आणि थांबणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट आपल्याला मला दाखवायची आहे, टोल कॉम्पेन्सेशनचा एक काढा. मगाशी टोलमध्ये तो राहून गेला होता. कोविड काळात 23 मार्च देशव्यापी लॉकडाऊन जाहीर झाला, सगळं स्टँड स्टील, रस्त्यावर कोणी नाही. 24 बंदी जाहीर झाली. आता ज्या रस्त्यावर वाहनच धावत नाही त्या रस्त्यावर टोलबंदी हवी आहे कशाला? तेव्हाच मला संशय आला, काहीतरी घपला आहे याच्यात. कारण याच्यापूर्वी एक घडून गेले असेल आपल्याला, मला वाटतं 8 का 9 नोव्हेंबरला नोटबंदी झाली 2016ला, आणि 10 नोव्हेंबरला सगळ्या भारतातल्या टोल नाक्यांवर हल्ला गोल्ला झाला पूर्ण, लोकांकडे पैसेच नव्हते द्यायला टोलचे. तेव्हा मिनिस्ट्री ऑफ सरफेस ट्रान्सपोर्टने असं जाहीर केलं की 30 नोव्हेंबर पर्यंत टोल मुक्ती, जाओ बिंदास. तेव्हाही मी माहिती अधिकारात अर्ज करून माहिती मागितली, त्याचं उत्तर असं आलं की त्या 20 दिवसाचे कॉम्पेन्सेशन सरकारने टोलवाल्यांना दिलं की आमच्यामुळे तुम्हाला बंद करायला लागला, म्हणून म्हणले 20 दिवसाचे तुम्हाला पैसे. मला आत्ताही तो डाऊट आला, कारण नसताना टोल बंद केलाय म्हटलं यांनी, परत कॉम्पेन्सेशन वर द्यायचा विचार आहे का काय? म्हणून मी समवेअर इन सप्टेंबर एक आपल्या राज्य सरकारला माहिती मागितली, MSRDCला, की तुम्ही ह्या टोलबंदीच्या काळातलं काही कॉम्पेन्सेशन वगैरे दिलं काय म्हणलं या टोलवाल्यांना? आणि ते खरं निघालं हो.
त्यांचं उत्तर आलं, आम्हाला केंद्र सरकारचे आदेश आहेत म्हणले, कॉम्पेन्सेशन देऊन टाकायचं म्हणले यांना. आणि किती द्यायचं? त्या बाबी तो काहीतरी मला वाटतं 20 एप्रिलला ती टोलबंदी मागे घेतली, म्हणजे त्या काहीतरी 25-26 दिवसाचे तर द्यायचेच, पण त्या गरीब बिचाऱ्याचा धंदा परत 90% पातळीवर येईपर्यंत, आधीच्या पेक्षा 90% पातळीपर्यंत त्याला कॉम्पेन्सेशन द्यायचं म्हणले. आणि आमच्या राज्य सरकारने लगेच मान्य केलं. आणि मग काय झालं, सरकारकडे पैसे कुठे आहेत द्यायला टोलवाल्याला उचलून? मग ते म्हणले काय हरकत नाही ना, पैसे नाही ना आपल्याकडं, त्याची मुदत वाढवू म्हणले, मुदत. आणि तिथं आहे का दादू खालपर्यंत गेलात तर एक्सप्रेसवेची मुदत 96 दिवसांनी वाढवली. 2030ला कॉन्ट्रॅक्ट संपणार एक्सप्रेसवेचं, त्याच्या पुढे 96 दिवस कर वसुली म्हणले, तुझे तेव्हा बुडले ना गरीबाचे, ते वसूल कर म्हणले. आणि त्या मुंबई पुणे एंट्री पॉइंटला 196 दिवसांनी वाढवली मुदत, 6.25 6.5 महिन्यांनी मुदत वाढवली. का? तर त्या गरिबांचं, किती गरीब असतात होय टोल कॉन्ट्रॅक्टर बिचारे, हातात काय हातावर पोट असलेली माणसं, मग त्यांना या करोना काळात एवढं नुकसान कसं परवडेल, म्हणून त्यांना नुकसान भरपाई दिली सरकारनी. बाकी सगळे आपण इतके श्रीमंत होतो करोना काळात, त्यामुळे आपल्याला गरजच नव्हती कोणाला नुकसान भरपाईची. उर्वरित कोणाला नुकसान भरपाई दिल्याचं आठवतंय का हो? तो कोणाचं नुकसान नाही झालं करोना काळात? सगळ्यांचं नुकसान झालं, छोट्या व्यापाऱ्यांपासून मोठ्या उद्योगधंद्यांपर्यंत सगळ्यांचं नुकसान झालं, पण या गरीब बिचाऱ्या मुठभरांनाच फक्त नुकसान भरपाई मिळाली. हे उघडच होत नाही, म्हणून या गोष्टी माहिती अधिकारात मागायची वेळ येते. माझं तुम्हाला हात जोडून विनंती अशी आहे की हे सगळं तुम्ही जिथे जिथे तुम्हाला असं वाटेल की काहीतरी गडबड आहे तिथं माहिती अधिकारात परसुएशन करा, अजिबात पाठपुरावा सोडायचा नाही. आणि हे जर तुम्ही बाहेर काढलं, आणि दुसरं, माहिती अधिकारात आलेली माहिती स्वतःकडे ठेवून बसू नका. माहिती हा बॉम्ब आहे, तो फुटतोच. स्वतःकडे ठेवून बसलात तर तुमच्या इथंच फुटेल आणि तुम्ही जाल. मारतात ते त्याच्यासाठी मारतात, लक्षात ठेवा. तुम्ही आल्या आल्या तो पहिला बॉम्ब टाकून द्यायचा, म्हणजे पब्लिसिटी करून टाकायची त्याची, कोणाला मारणार? आज तुमच्या पुढे जिवंत उभा आहे तो त्या कारणामुळे आहे. मी ठेवतच नाही माझ्याकडे काही, आलं की लगेच फेकून देतो, जाऊ द्या म्हणले. कळलं एकदा जनतेला की माझं काय करणार, काहीच नाही करू शकत. आणि त्यामुळं अण्णा जसं म्हणले तसं प्रामाणिक हेतू आणि निष्कलंक चारित्र्य या दोन गोष्टीच्या जोरावर RTI कार्यकर्ता हा अख्खं डिपार्टमेंट, वेळ पडली तर अख्खं सरकार हलवू शकतो, एवढी फक्त जाणीव ठेवा.
माझी खात्री आहे, अण्णांनी जसं विश्वास तुमच्यावर व्यक्त केला आहे, तुमच्यापैकी प्रत्येक जण हा कुठंतरी एक दिवा नक्की होईल या सोसायटीमधला आणि तसे तुम्ही प्रत्येकजण दिवे व्हावेत याकरता परमेश्वरच्या प्रार्थना करतो. परत एकदा अण्णांना वंदन करतो आणि आपली रजा घेतो. Thank you, thank you very much.